लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
केळापूर तालुक्यातील सुन्ना येथे अक्षदा कलश वितरण. प्रत्येक घराघरात अक्षदा वितरण करण्याचा संकल्प. बातमी केळापूर. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रामलल्लाची गर्भगृहामध्ये प्राणप्रतिष्ठापना चारशे शहाण्णव वर्षानंतर न होणार आहे. त्या अनुषंगाने श्री अयोध्या येथून अक्षदा कलशाचे वितरण देशभरात प्रांतांच्या रचनेनुसार करण्यात आले आहे. आपल्या विदर्भ प्रांतामध्ये कलश आल्यानंतर जिल्हा, शहर व तालुक्यापर्यंत अक्षदा कलश पोचले होते. दिनांक सहा जानेवारी शनिवार रोजी सुन्ना येथे तसेच खेड्यातील प्रत्येक मंदिरात सदस्यांना अक्षदा कलश वितरण करण्यात आले. त्या अनुषंगाने सुन्ना येथे अक्षदा कलशाचे नागरिकांनी मोठ्या उत्साहात रांगोळी काढून, भजन दिंडी व डफडे लावून वाजत गाजत गावामध्ये मिरवणूक काढून स्वागत केले. या अक्षदा कलश यात्रेत जास्तीत जास्त महिला सहभागी झाल्या होत्या. तसेच सायंकाळी सहा वाजता कलशाची यात्रेची सुरुवात सुन्ना बस स्टँड येथून सुरुवात करण्यात आली. रात्री आठ वाजता माधव महाराज मंदिर येथे आरती करून कलश यात्रा समाप्त करण्यात आली व तसेच प्रभू श्रीराम आपल्या अयोध्या नगरीत आगमन करीत आहेत. शहरात ठिकठिकाणी पाहायला मिळाले. शहरातील प्रत्येक घरी रांगोळी काढून व पुष्पवर्षाव करून अक्षदा कलशाचे स्वागत करण्यात आले असून सदर अक्षदा वितरण एक जानेवारी ते पंधरा जानेवारी पर्यंत रामभक्त शहरातील घरोघरी जाऊन अक्षदा तथा अयोध्या येथील श्रीराम मंदिर तैलचित्रांचे वितरण करणार आहेत. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.